नमस्कार म्हणलं तर मी सनील पेढी SP ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आता आहे गणेश चतुर्थी, त्याच निमित्त तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच निमित्ताने आपल्या खाडीमध्ये दोन नव्या कोऱ्या बोटी आलेल्या आहेत, तेच तुम्हाला दाखवतो. बघा, समोर दिसतात दोन नव्या कोऱ्या बोटी आणि इकडे नवीन नाकवा दिसत आहे. त्यात बघा गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आणलेले आहेत. सेमच आहेत दोन्ही पण, फक्त बघायला गेलं तर एकाला बघा अष्टविनायक नाव आहे. ही आहे ती आपली बोट आणि हे आहे ती इकडे काका दिसत आहे, काकाची आहे. तो आता पाऊस पडला होता त्यामुळे पाणी सुद्धा साचलं आहे. तो आता काढताना दिसते काका. बघितलं असाल बोटी. आता थोड्या परत आपल्या खाडीतील ड्रोन शॉट एन्जॉय करा, कारण पहिल्यांदाच आपण ड्रोन उडवणार आहोत, तर आपल्या व्हिडिओ इकडे तिकडे होतील, समजून घ्या. चला दादा ड्रोन शॉट एन्जॉय करा. हा मंडळी, पाऊस आलाय त्यामुळे आलोय आता होडीमध्ये आलोय. ताडपत्रीच्या खाली आहे. मस्त ड्रोन उडत होता, नेमका पावसाने सुरुवात केली, त्यामुळे जास्त काही शॉट घ्यायला भेटले नाही. तर बघूया, जर पाऊस गेला तर तुम्हाला नक्कीच घेऊन दाखवतो. तिकडून तर पाऊस गेला आहे.
तर मंडळी बघितलं असाल, आपल्या खाडीमध्ये दोन नवीन खोऱ्या बोट आल्या होत्या, ते तुम्हाला दाखवलं. त्यातली आपलीसुद्धा एक बोट होती, त्याचं नाव अष्टविनायक असं होय. आपली जवळजवळ पाचवी बोट असणार आहे, कारण आपली पहिली बोट होती ती अष्टविनायकच होती. त्याची आठवण म्हणून आपण ही बोट आणलेली आहे. चला, त्यांना पाऊससुद्धा आला होता, त्यामुळे ड्रोन शॉट थोडे जास्त घेता आले नाही. त्यानंतर आगमन सोहळासुद्धा आपला कव्हर करता आला नाही. तुम्हाला दाखवतो, सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे. दरवर्षी घेतातच, पण यावर्षी जरा जास्तच मेहनत घेतलेली आहे. डेकोरेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. बघू आज कशा प्रकारे असणार आहे. आणि आपले बरेच दिवस झालं आपले व्हिडिओसुद्धा आले नाहीत, कारण आपल्या जवळजवळ होड्यासुद्धा बंदच आहेत. 10-15 दिवस झाले असतील. फक्त आपल्या सुरुवाती फक्त 2 ते 3 दिवस फक्त मासेमारी केली, त्यानंतर बोटी बंदच आहेत, कारण वारा चालूच आहे. चला आता बघू कशा प्रकारे डेकोरेशन झालं ते. डेकोरेशन आवडलं तर नक्की लाईक करा. तर मंडळी आपली आजची ओव्हरऑल व्हिडिओ कशी वाटली? छोटीच व्हिडिओ झाली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर नवीन बोटीत मासेमारी तुम्हाला लवकर बघायला मिळेल. ड्रोन सिनेमॅटिक शॉट आपल्या चॅनल बघायचे असतील तर नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Yeah.